Achalpur विधानसभेचे सन्माननीय आमदार प्रवीणजी तायडे आहेत आपल्यासोबत. तायडे साहेब, आता आगामी निवडणुका आहेत, तर आपण आमदार म्हणून आपली भूमिका काय राहणार आहे? नगर परिषदच्या निवडणुका आहे, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत.
आधी नगर परिषद आहे. माझ्यासोबत आम्ही सोबतच आहोत, केवलरामजी काळे सन्माननीय आमदार आणि मी. Achalpur नगर परिषद, चांदूर बाजार नगर परिषद माझ्या विधानसभा क्षेत्रात येते आणि त्यासाठीच हे जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वात आम्ही एक आढावा बैठक घेतलेली आहे. 8 तारखेला आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांचा दौरा आहे, आढावा दौरा. त्या निमित्तानं चिखलदरा, त्यानंतर धारणी चिखलदरा आणि परतवाडा अचलपूर आणि अंजनगाव सुर्जी आणि दर्यापूर अशा प्रकारचा तो त्या दिवशीचा आढावा दौरा राहील आणि त्या संदर्भातच ही बैठक घेण्यात आलेली आहे. आणि भविष्यात आमचा नगराध्यक्ष दोन्ही ठिकाणी आणि इतरही ठिकाणी निवडून येतील अशी आशा बाळगतो. कारण जनतेला आमदार असणाऱ्या ठिकाणी आमदार असल्यामुळे आणि सरकार असल्यामुळे विकासाच्या दृष्टिकोनातून एक सकारात्मक दृष्ट्या विचार जर केला तर त्याच पक्षाचा नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक विकासाच्या दृष्टिकोनातून जनता त्या विचारात आहे असं आम्हाला प्राथमिक स्तरावर दिसते.
जवळपास आता निवडणुकीचं जे वारं पाहत होता, आता सध्या जशा तारखा डिक्लेअर झाल्या तर भारतीय जनता पार्टी हे चांगली कमर कसून बाहेर आलेली दिसून राहिली, याबद्दल काय सांगाल?
निश्चितच भारतीय जनता पार्टी पाचही वर्ष कमर कसूनच असते आणि भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहे, बूथ प्रमुख आहे, शक्ती केंद्र प्रमुख आहे, हे निश्चितच इलेक्शन मोडवरच असतात. त्याच्यामुळं हे वेगळं सांगायची गरज नाही आहे. मागच्या विधानसभेत तुम्ही बघितलं असेल कसं जीवाचं रान करून त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना संधी दिली आणि निवडून आणलं. तशाच प्रकारे निवडणूक कोणतीही असो, ग्रामपंचायतपासून ते लोकसभेपर्यंत हे जीवाचं रान करून लढल्या जाते. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे त्या पद्धतीने तयारी.
सोबतच मेलघाटचे आमदार केवलरामजी काळे आहेत. मेलघाटात आपली भारतीय जनता पार्टीची तयारी कशी आहे ते सांगा.
मेळघाटमध्ये धारणी, चिखलदरा आणि अचलपूर मतदारसंघ ग्रामीण भाग आहे ते, तर मेळघाट मतदारसंघामध्ये येणाऱ्या ज्या नगर परिषद चुनाव निवडणूक आहे, जिल्हा परिषद निवडणूक आहे, त्याच्यात वातावरण फार चांगलं आहे आणि जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील.
मेलघाट जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार प्रभुदासजी भिलावेकर आपल्या सोबत आहेत. भैया, सध्याची बैठक पाहिली आपण आणि माननीय आमदार प्रवीणजी तायडे सुद्धा होते, केवलरामजी काळे सुद्धा होते. काय रणनीती अशी आखली आहे ज्यामुळे एवढी गर्दी दिसून राहिली आणि येणाऱ्या कालखंडात कोणत्या प्रकारच्या निवडणुका राहतील, कशा आपल्या निवडणुका आपण जिंकू, काय रणनीती राहील?
पक्ष संगठन के जो नियोजित हमारे जो काम है, वो काम के उपलक्ष्य में यहाँ पर आए और हमारे लोकप्रिय पालक मंत्री आदरणीय चंद्रशेखर जी बावनकुले साहब, इनके दौरा 8 तारीख को है, चिखलदरा, अचलपुर और अंजनगांव। उस दौरे का पूर्व नियोजन के हिसाब से हम लोग बैठे हैं और कार्यकर्ताओं को उस विषय में, नगर परिषद, नगर पंचायत के विषय में भी जानकारी दी, जैसे कि हमारे बूथ प्रमुख हो गया, शक्ति केंद्र प्रमुख हो गया, उसके बाद में मतदार यादी का काम हो गया, उसके बाद में जो आरक्षण जाहिर हुआ वो रोस्टर के हिसाब से काम करना है. फिर उसके बाद में जो पिछला चुनाव हुआ था, शायद यहाँ का 2016 में हुआ था, उसमें अपना स्थिति क्या था, इन सभी विषयों में कार्यकर्ताओं से चर्चा किया, जनता के बीच में जाने का उनको आह्वान किया और इच्छुक उम्मीदवारों के विषय में भी चर्चा किया कि भाई ABCD जो भी उनका ग्रेडेशन है उस हिसाब से हम सभी लोग चर्चा किया. और आने वाले जो चुनाव में धारणी नगर पंचायत हो, चिखलदरा नगर परिषद हो, अचलपुर नगर परिषद हो, अपने चांदूर बाजार नगर परिषद हो, उसके बाद में अंजनगांव दरियापुर नगर परिषद हो, यहाँ पे हमारे भाजपा के जो नगर अध्यक्ष है चुन के आए, नगर सेवक हमारा ज्यादा से ज्यादा चुन के आए, इस विषय में हम लोगों ने चर्चा किया.
सोबतच जिल्हा महामंत्री सुधीरजी रसे आहेत. रसे साहेब, आपलं ग्रामीण एरिया पडते, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, आपलं लक्ष कसं आहे यावर?
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्हा ग्रामीण मेळघाट या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुकांसाठी या ठिकाणी सज्ज होत आहे. नुकत्याच नगर परिषदेच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या. त्या निवडणुकांच्या अनुषंगानं आज या ठिकाणी एक संघटनात्मक बैठक आमची झाली आणि त्यात सर्व होणाऱ्या पाचही नगर परिषदा आणि एक नगरपंचायत या सर्वाचा आढावा मान्य जिल्हाध्यक्षांनी घेतला आणि लगेच येणाऱ्या काळात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पण निवडणुका लागतील, त्याही संदर्भात या ठिकाणी चर्चा झाली आणि निश्चितच या मेळघाट जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीला एक चांगलं यश मिळवून देण्याचं कार्यकर्त्यांनी या ठिकाणी निर्णय केला आणि त्या पद्धतीनं आमचे सर्व मंडळ अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी सर्वजण आणि सन्माननीय या मेळघाट जिल्ह्यातले दोन आमदार मान्य प्रवीणजी तायडे आणि केवलरामजी काळे हे सुद्धा या निवडणुकांच्या हिशोबानं सर्वजण कामाला लागले आणि निश्चितच एक चांगलं भारतीय जनता पार्टीला यश या मेळघाट जिल्ह्यात मिळेल अशी सर्वांना आशा आहे.
पाहिलं आपण की शेकडोच्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण मेलघाट आणि अचलपूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी इथं उपस्थित होते. आढावा बैठक जसं प्रभुदासजी भिलावेकर जे जिल्हाध्यक्ष आहे मेलघाटचे, त्यांनी सुद्धा आपल्याला सांगितलं. आणि ज्या प्रकारे आपण उत्साह पाहून राहिलो इथं की जिकडे तिकडे पाहून राहिलो, आता येणाऱ्या 10 तारखेला फॉर्म भरणं आहे आणि 17 तारखेपर्यंतचा तो वेळ आहे. त्यानंतरची पुढची रणनीती काय राहणार आहे, काय आपल्याला पाहायला भेटणार आहे, पाहत राहा marathi 24 taas. मी भूषणराव.